केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी आपल्या मुक्ताईनगर येथील निवासस्थानी गणरायाची विधिवत पूजा करत स्थापना केली असून गणरायाची स्थापना केली आहे. मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी आज दिनांक 27 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता आपल्या मुक्ताईनगर येथील निवासस्थानी आपल्या परिवारासह स्थापना केली आहे. यावेळी माजी मंत्री एकनाथ खडसे, रक्षा खडसे यांच्या सासू मंदाकिनी खडसे यांची यावेळी उपस्थिती होती.
ऋषिका बाबांना दे. हां.
तू इकडनं इकडे.
मंगलमूर्ती गजानन महाराज की जय.
मोरया. जय.
ठेवायचं का?
हा, ठेवा.
ठेवा, दोन्ही हाताने ठेव बेटा बरोबर.
तुम्हाला सर थोडं.
हात
ते काय सांगाल, गणेशाची स्थापना केलेली आहे, काय साकडा आपण घातलेला आहे?
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा गणपतीची स्थापना आमच्या राहत्या घरी कोथळीला झाली आहे. मागच्या वर्षी मी दिल्लीला केलं होतं, पण ह्यावर्षी आम्ही परत इथे कोथळीलाच केलं, कारण की मुलांना पण सुट्ट्या होत्या आणि एक गावाकडचा उत्साह गणपती बसवण्याचा हा वेगळा असतो आणि म्हणून आज गणपतीची स्थापना सहपरिवार आज मी इथे केलेली आहे. गणपतीचरणी एवढीच प्रार्थना आहे की महाराष्ट्राच्या जनतेला आणि देशाच्या जनतेला सुखसमृद्धी लाभो आणि येणारे दिवस शेतकऱ्यांसाठी हे सुखाचे राहतील, एवढी गणेशजींकडे माझी प्रार्थना आहे.